जामिनावर सुटल्यावर मिरवणूक काढणाऱ्या सराईत गुन्हेगार सनी बाजीराव कदम आणि त्याच्या टोळीवर देवळाली कॅम्प पोलिसांनी धिंड काढून माज उतरवला. सनी, ज्याला आधी अटक झाली होती, उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये जामिनावर सुटला. मात्र जामिनावर सुटल्यानंतर त्याने लॅम्ब रोडवर मिरवणूक काढून वाहतुकीस अडथळा निर्माण केला आणि हिल रेंज परिसरात ‘आम्ही काहीही करू शकतो’ असा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. या मिरवणुकीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. देवळाली कॅम्प पोलिसांनी धडक कारवाई करत सनी आणि त्याच्या 8 साथीदारांवर गैरकायद्याचे गुन्हे दाखल केले. हे 8 जण दहशत माजवत होते आणि नागरिकांसाठी धोकादायक ठरले. पोलिसांनी लेवेट मार्केट, जुने बस स्टँड आणि झेंडा चौकातून प्रत्येक टप्प्यावर दक्षता घेत सनीसह त्याच्या टोळीस नियंत्रित केले. शेवटी सनीचा माज अखेर कमी झाला आणि नागरिकांना दिलासा मिळाला. सनीवर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात 11 गुन्हे आणि उपनगर पोलीस ठाण्यात 1 गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांची ही धडक कारवाई प्रशंसनीय ठरली असून नागरिकांसाठी योग्य संदेश देणारी ठरली.